नमस्कार माझ्या सगळ्या ताईंना, मैत्रिणींना, कशा आहात सगळेजण? मस्त राहा, मजेत राहा. तर मी lifestyle janhavi माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. आणि आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना खूप आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. आज आहे बघा गुरुवार. तर प्रत्येक वेळेलाच गुरुवारचं मी माझं म्हणजे सकाळीपासूनचं सगळं रुटीन जे काय आहे ते शेअर करते तुमच्याबरोबर. पण ह्या व्हिडिओमध्ये म्हटलं की सकाळचं जे काही फरशी पुसणं असेल, झाडू वगैरे असेल ते काही नाही या व्हिडिओमध्ये शेअर करत बसत मी. तर सकाळी साडेनऊला ब्लॉगिंगला सुरुवात केली बघा आज. आणि आंघोळ वगैरे झाली, सगळे घरातले कामं आवरली. आणि आज म्हटलं की गुरुवार आहे म्हटल्यानंतर उंबरठ्याचं पूजन पण करते आणि नैवेद्य पण श्री स्वामी समर्थासाठी काय केलं आहे काही वेगळं असं म्हणजे स्वामी समर्थांना बघा गव्हाची खीर आवडते, तर मी ही अशी गव्हाची खीरच बनवली आहे बघा. आणि काही रेसिपी वगैरे काही शेअर करत बसले नाही मी, म्हणजे साधी सोपीच रेसिपी आहे जशी मला बनवता येते तशीच. आणि मी काही एवढी सुगरण पण नाही, त्यामुळं मग रेसिपी वगैरे काही नाही शेअर केली. जरी तुम्हाला रेसिपी बघायची असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर इथं गव्हाची खीर बनवलेली आहे बघा मी. आणि इथं स्वरा चकुली बसलेले त्यांना पण आंघोळ वगैरे घालून घेतलं मी. आणि सारखं त्यांचं भांडण आणि खेळ भांडणच चाललेलं असतं दोघींचं, बहिणी बहिणींचं. आणि प्रत्येकाच्या घरात जर अस दोन्ही मुले असतील किंवा दोन्ही मुलं जरी असतील तर ही अशी भांडणं सारखी चालूच होतात बघा. आणि इथं बघू शकता तर ती तिचं म्हणजे लहान पोरं म्हणल्यानंतर सारखं असं काहीतरी नटण्याचं मुड मुरडण्याचं ध्यान असतंच. बांगड्या वगैरे वरच्या काढून छान पसारा करायचा, हीच त्यांची कामं. सुट्टी आहे म्हटल्यानंतर आता दोन दिवस सुट्टी आहे. आधी वाटायचं की पोरगी स्कूलला गेली की घरात करमत नसायचं, पण आता सुट्टी आहे तर वाटतं की दोन दिवस सुट्टी आहे, कशाची आहे काय माहीत नाही. तर मग असं वाटतं की कधी स्कूलला जाते. हे बघा असं पसारा काढायचं ध्यान असतं सारखं दोघींना पण. एकीने काढल्यात बांगड्या, दुसरी दुसरीला पण पाहिजे झाल्या त्या. आणि त्यामुळं मग दोघींचे पण भांडणं चालू असतात सारखी. मग स्कूल चालू झालेलं बरं असतं बघा. आणि तर हे माझं असं गुरुवारचं मी रुटीन तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो, आवडल्यास व्हिडिओ जर तुमच्या फॅमिली फ्रेंड्समध्ये माझे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ आले की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि इथं बघू शकता सकाळीच मी देवपूजा पण करून घेतलेली आणि नैवेद्य वगैरे काही दाखवलं नव्हता, म्हटलं की नंतरच नैवेद्य वगैरे दाखवावा. सकाळीच पूजा वगैरे सगळी घरातले आपली सकाळची जी नित्य कामं असतात ते सगळे आटपून घेतलेले मी सकाळीच. मला रोज रोज तेच व्हिडिओमध्ये दाखवायला म्हणजे नको वाटतं ना. आणि कशाची व्हिडिओ तर करणार, मी घरातच असते, बाहेर वगैरे जास्त जात नाही. जरी गेले बाहेर तर तुम्हाला दाखवतेच व्हिडिओ. आणि एक हाऊसवाईफ म्हटल्यानंतर काय घरातलं जे काही रुटीन असतं तेच तुमच्याबरोबर शेअर करते. पण ह्या व्हिडिओमध्ये काही सकाळचे नित्य कामं असतात ते काही शेअर करत बसले नाही बघा. तर चला आता आपण उंबरठ्याचं पूजन पण करून घेऊया. गुरुवार म्हटल्यानंतर माझं कसं असतं म्हणजे रोज तर काही नाही करत मी उंबरठ्याचं पूजन, पण गुरुवार असलं की उंबरठ्याचं पूजन वगैरे करून घेते. म्हणजे निदान एक दिवस तर एक दिवस तरी देव म्हणजे उंबरठ्याचं पूजन करून घ्यावं.
तर सांगितलंच आहे, काही वेगळं नाही. तर हळदीचं लेपन वगैरे आधी करते, नंतर हळदी कुंकू लावून घेते आणि छोटीशी रांगोळी वगैरे काढते. हे प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल. म्हणलं तुम्हाला पण बोर व्हायला नको, त्यामुळं म्हणलं की ह्या व्हिडिओमध्ये सगळं काही नाही शेअर करत बसत, थोडंफार जसं मी म्हणजे थोडंफारच शेअर करते म्हणलं. तर आता बघा छोटीशी रांगोळी पण काढून घेते मी. आणि ह्यांनी पण आमच्या दुकानातच गेले, दुपारी येतील आता दोन अडीच वाजता जेवायला. तर जेवणाचा बेत वगैरे काय आहे, तर कढी वगैरे केली होती बघा. आणि कढी करण्यासाठी इथं काय म्हणजे ताक वगैरे भेटत नाही, तर दही दहीच मी ताक म्हणजे ताक बनवते आणि नंतर त्याची कढी बनवते बघा. तर ती पण सुद्धा साधी सोपीच कढी बनवते, काही वेगळं असं नाही. तुम्हाला सांगितलंच मला स्वयंपाक म्हणजे आधी तर मी करतच नव्हते आईच्या घरी असताना, पण आता ते आता बऱ्यापैकी जमतो, म्हणजे आधीपेक्षा इतका पण नाही पण बऱ्यापैकी जमतो. तर छोटीशी रांगोळी वगैरे काढून घेतली, म्हणजे स्वस्तिक आणि पावलं तर काढावीच, म्हणजे बाकी फुलं वगैरे काही डिझाईन काढायची काही गरज नाही. जरी आवडत असेल तुम्हाला तर काढू शकता, पण स्वस्तिक तर काढावंच, कारण स्वस्तिक हे चिन्ह खूप शुभ मानलं जातं. म्हणजे म्हणून तर प्रत्येकाच्या घराला वगैरे तुम्ही बघितलं असेल की असतं स्वस्तिक हे काढलेलं, तर शुभ चिन्ह आहे ते त्यामुळं. आणि नुसतीच रांगोळी काढून ठेवू नये, पांढरी रांगोळी, त्यामध्ये हळदी कुंकूसुद्धा वाहून घ्यावं. त्यामुळे मी म्हणलं की हळदी कुंकूसुद्धा रांगोळीमध्ये वाहून घेते. आणि इथं रांगोळी वगैरे उंबरठ्याचं पूजन पण करून घेतलं बघा मी. आणि म्हणलं की आता चला नैवेद्य पण दाखवून घेते. खीर वगैरे छान बनली होती, खूप छान वास येत होता आणि खूप टेस्टी लागते बघा गव्हाची खीर, खूप आवडली. म्हणजे वासच इतका छान होत येत होता ना, म्हणजे खाल्ली तर नाही अजून, पण वास तर खूप छान येते, म्हणजे टेस्ट पण खूप छान असेल. त्यात खोबऱ्याचे काप वगैरे करून टाकलेले आहेत, त्याने खूप मस्त टेक्स्चर आलं होतं बघा. आणि म्हटलं की चला आता नैवेद्य पण दाखवून घेऊया. आणि नैवेद्य दाखवताना कायमच बघा स्वामींसाठी तुळशीचं पान नक्की तुम्ही त्यामध्ये ठेवत जावा, कारण असाच नैवेद्य स्वामींना नुसतो दाखवायचा. तुळशीचं पान नक्कीच ठेवा. सकाळीच देवपूजा करून घेतली, त्यामुळे आता नुसतं मी नैवेद्यच दाखवून घेतला. हे बघू शकता तुम्ही. तर नैवेद्य नुसता कसा दाखवावा म्हणून मी आता आरती पण लावलेली आहे बघा. तर हे असं माझं छोटंसं देवघर आहे, तुम्ही बघितलंच प्रत्येक व्हिडिओमध्ये. देवघर म्हणजे एक फर्निचरची प्लायवूडची अशी फळीच आहे बघा, त्यावरतीच मी देव ठेवते. बघू देवघर पण घ्यायचं आहे, पण हिने म्हणतात आता आहे तर छान वाटते, त्यामुळं काय आता सध्या तरी घेतलेलं नाही. बघू नंतर घेईनच, ज्या वेळेला घेईन त्यावेळेला तुमच्यावर शेअर करीनच मी. आणि झाली बघा तोपर्यंत दुपार. आणि दुपार झाल्यानंतर मग ह्यांनी पण आले होते आणि म्हटलं की आता जेवण वगैरे करूया. जेवण बनवताना हे काही मी व्हिडिओमध्ये शूट केलं नाही, रोज तेच तेच मी म्हटलं तुम्हाला बोर नको करायला. तर हे भजी आणि इथं बघू शकता स्वरा चोकरीला पण मी जेवण दिलं होतं.
तर काय खाते बघा स्वरा चकुली, ती म्हणली की तिला हेच पाहिजे. गव्हाची खीरच घेतली तिनं खायला, छान लागते म्हटलं, खाते तर खाऊ देते, असं काय नाही की चपातीच खावं असं. आणि चकुलीचं तर काय चाललेलंच असतं सारखं तिचं मोबाईल बघायचं. इतका मोबाईल पण देऊ नका तुमच्या मुलांना, पण मोबाईल दिलेला पण इतका चांगला नसतो, हानिकारकच आहे. आणि इथं बघा कढी पण केली मी, भात केलेला, चपाती होती, गव्हाची खीर आणि भजी. जास्त काही नाही, पंचपक्वान्न करत बसले, पण थोडंफार मेनू केला आहे. तर आणि जेवण वगैरे बघा इथं आमचं झालं आता. आणि दुपारचं म्हणजे अकरा वाजेपर्यंत तर आपलं सगळं रुटीन होतच असतं बघा, घरातलं नित्य सगळे कामं वगैरे आवरून. आणि म्हणलं की आता थोडं पडावं तोपर्यंत स्वरा चकुलीला म्हणलं की झोपा, तर त्या काय नाही झोपत म्हणल्या. आणि दुसऱ्याला पण काही नाही झोपू देत, लहान पोरं असल्या की घरात तुम्हाला माहीतच आहे. तर त्यांचं चाललेला आता अभ्यास, म्हणजे मुद्दामच अभ्यास वगैरे म्हणजे म्हणूनच ती पुस्तक घेऊन पुढं बसली होती का तर तिला झोपायचं वगैरे नव्हतं, त्यामुळं म्हणलं बसते तर बसू दे म्हणलं, कशाला फोर्स करत बसू. आणि हे असं माझं छोटंसं रुटीन होतं बघा आजचं, मी तुमच्याबरोबर शेअर केलं. रोज मला तीच कामं दाखवून बोर होते का काय तुम्हाला असं मला वाटायला लागलं. तर खूप छान प्रकारे तुम्ही माझ्या व्हिडिओला सपोर्ट करताय, तसंच सपोर्ट करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंड्समध्ये नक्की माझे व्हिडिओ शेअर करा. तर चला भेटते पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी नक्की काळजी.